आज मी सुद्धा विदर्भ नागपूर जिल्ह्याच्या अमरावती जिल्ह्यामध्ये जे नुकसान झालं त्याबद्दलचे एक बैठक आणि पंचनामा करण्याच्या एकही शेतकरी सुटू नये याची जबाबदारी आम्ही अधिकाऱ्यांना दिली आहे. जिल्हाधिकारी आज पुण्याला कॉन्फरन्समध्ये आहे, पण आमचं सर्वेक्षण सुरू झालं आहे. महाराष्ट्रातसुद्धा एकही शेतकऱ्याचं सर्वेक्षण सुटणार नाही याची काळजी सरकार घेत आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्यांना जो आमच्या नियमाप्रमाणे मोबदला मिळेल, त्यांची नुकसान भरपाई आम्ही देऊ.
कृषिमंत्री कोकाटे यांचं परत एकदा विवादास्पद वक्तव्य पाहायला मिळालं. पण नुकसान भरपाईची पाहणी करायला गेले असता ते असं म्हणाले की सरकारची जी काही मदत मिळते किंवा पैसे मिळतात तिथं तुम्ही इतर गोष्टीवर खर्च करता, शेतीवर इन्व्हेस्टमेंट.
शेतकऱ्यांच्या मुलीच्या लग्नासाठी खर्च होतो. वारंवार शेतकऱ्यांबद्दल अपमानास्पद बोलतायत कृषी मंत्री, कारवाई का करत नाही त्यांच्यावर?
कुठल्याही मंत्री महोदयांनी शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळू नये. शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे त्यांना नुकसान भरपाई देणे सरकारची जबाबदारी आहे. खरं तर कोकाटे काय बोलले याबद्दल मला माहिती नाही, पण मी तसं अजून बघेल काय बोलले ते. पण शेतकऱ्याबद्दल सरकार हे पाठीशी उभं आहे शेतकऱ्यांच्या, आणि शेतकऱ्याचे पंचनामे करून त्यांना मदत देणे ही सरकारची जबाबदारी आहे. त्या जबाबदारी मी पार पाडू. काही कोकाटेंनी बोलले असतील तर त्याबद्दल सरकार म्हणून शेतकऱ्याची आम्ही क्षमा मागू. पण खरं तर मला असं वाटतं की आम्ही सर्वांची जबाबदारी आहे. माननीय देवेंद्रजीचं सरकार, आमचं सरकार हे शेतकऱ्याच्या मागं उभं.